रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन नको लावू लाडी गोडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. खेळ कृष्णाचा सांगू नको मला, गोडी गोडी न नको लावू लळा. खेळ कृष्णाचा सांगू नको मला, गोडी गोडी न नको लावू लळा. पाठीशी माझ्या येऊन हो, पाठीशी माझ्या येऊन करू नको खोडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन नको लावू लाडी गोडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. सारी काया तुला अर्पिली जरी, सारी काया तुला अर्पिली जरी, किती करशील तू मस्करी, किती करशील रे तू मस्करी. नादाला तुझ्या लागून हो, नादाला तुझ्या लागून मिरे झाले वेडी, मिरे झाले वेडी. रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन नको लावू लाडी गोडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी, रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जाऊ दे ना मला पुरी झाली मजा. जोडी ते हात मी पाया पडते तुझ्या, जोडी ते मी हात पाया पडते तुझ्या. ओठाची माझ्या लाली हो, ओठाची माझ्या लाली देईन तुला थोडी, देईन तुझला थोडी. रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. होळीच सोंग घेऊन, होळीच सोंग घेऊन नको लावू लाडी गोडी. रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी. रंग नको टाकू रे कान्हा भिजल माझी साडी.